मित्रांनो, आज आपण उत्तर महाराष्ट्राची आर्थिक आणि सामाजिक जीवनवाहिनी असलेल्या गिरणा धरणाची गाथा समजून घेणार आहोत. गिरणा धरणाने जिथे पाणी साठवलं तिथे फक्त भूजल पातळी वाढवली नाही, तर अनेक जिल्ह्यांचे भविष्य सुरक्षित केले. भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात स्थित असून सुद्धा या धरणाच्या विशाल जलसाठ्याचा सर्वाधिक आणि थेट फायदा जळगाव जिल्ह्याला होतो. जळगाव जो केळीच्या बागांसाठी ओळखला जातो, त्याची अर्थव्यवस्था पूर्णपणे गिरणाच्या पाण्यावर अवलंबून आहे. हे धरण फक्त एक मोठं बांधकाम नाही, तर ते कृषी उद्योग आणि शहरी लोकसंख्या या तिघांसाठीही जीवनरेखा आहे. चला तर उत्तर महाराष्ट्राला मिळालेले हे वरदान कसं साकारलं आणि याचा संपूर्ण प्रवास आज विस्तृतपणे समजून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. गिरणा धरणाच्या निर्मितीचा इतिहास स्वातंत्र्यानंतरच्या विकास पर्वात सुरू होतो. एकोणीसशे पंचावन्नमध्ये या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची पायाभरणी झाली आणि तब्बल चौदा वर्षाच्या अथक परिश्रमानंतर जलसंपदा विभागाने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये हे धरण पूर्ण करून राष्ट्राला समर्पित केले. त्या काळात हा प्रकल्प फक्त महाराष्ट्रासाठीच नाही, तर देशासाठी एक अतिमहत्वाकांक्षी जलव्यवस्थापन मॉडेल ठरला होता. या धरणाची एकूण जलसाठा क्षमता एकोणतीस हजार पाचशे टी एम सी आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा अठरा हजार पाचशे टी एम सी इतका प्रचंड आहे. हे धरण गिरणा नदीवर बांधलेले आहे. गिरणा नदीचा उगम सह्याद्रीच्या पश्चिम घाटातील डोंगरांमध्ये होतो. तिथून वाहत जाऊन ती जळगाव जिल्ह्याच्या मैदानातून प्रवास करते आणि पुढे तापी नदीला मिळते. हे खोरे उत्तर महाराष्ट्राच्या कृषी समृद्धीचा आधार आहे. या विशाल जलसाठ्यामुळे सुरुवातीच्या काळात एक लाख एक्केचाळीस हजार एकर शेतजमिनीला सिंचनासाठी पाणी उपलब्ध झाले. विशेष म्हणजे याच्या वरच्या बाजूला असलेल्या चणकापूर, पुनद आणि केळझर यांसारख्या लहान मोठ्या प्रकल्पामधून सुद्धा पाण्याचे नियमित पाठबळ मिळते, ज्यामुळे या धरणाची क्षमता टिकून ठेवण्यास मदत होते. girna धरण आपल्या सेवा क्षेत्रातील दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि अपरिवर्तनीय जबाबदाऱ्या पार पाडते, पिण्याचे पाणी आणि कृषी सिंचन. आता या दोन्ही जबाबदाऱ्या आपण समजून घेऊया. पिण्याच्या पाण्याची जबाबदारी. धरणातील उपलब्ध पाण्यापैकी पिण्यासाठी राखीव असलेला साठा हा प्रथम प्राधान्याचा असतो. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव आणि नांदगाव यांसारख्या मोठ्या शहरांसोबत जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, पाचोरा, भडगाव आणि एरंडोल या तालुक्यांच्या आणि प्रमुख शहरांच्या पिण्याच्या पाण्याची एकमेव आशा गिरणा धरणावरच अवलंबून आहे. सुमारे सात नगरपालिका, दोन महानगरपालिका आणि एकशे सत्तावीसहून अधिक ग्रामीण पाणीपुरवठा योजना या धरणातून जवळपास दहा लाखांहून अधिक लोकांची दैनंदिन तहान भागवू शकतात. उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा नदी नाले कोरडे होतात तेव्हा याच साठ्यातून शहरांमध्ये पाणी पंप केले जाते, ज्यामुळे नागरिकांचे जीवन सुलभ होते. आता पाहूया दुसरी जबाबदारी, सिंचनाचे वरदान. हे धरण प्रामुख्याने सिंचन सुनिश्चित करण्यासाठी बांधले गेले. धरणातून निघालेल्या डाव्या आणि उजव्या कालव्यांच्या विस्तृत आणि हजारो किलोमीटर लांबीच्या जाळ्यामुळे जवळपास दोन लाख त्रेसष्ट हजार एकर म्हणजे एक लाख सहा हजार हेक्टर शेतजमीन ओलिताखाली येते. चाळीसगाव, पाचोरा, भडगाव, एरंडोल यांसारख्या दुष्काळप्रवण तालुक्यांमधील शेतकरी या पाण्यामुळे खरीप आणि रब्बी हंगामात पीक घेऊ शकतात. विशेषतः जळगाव परिसरातील केळी, कापूस आणि कांदा यासारख्या नगदी पिकांना हे पाणी संजीवनी ठरते.
धरणामध्ये पुरेसा जलसाठा असला की रब्बी हंगामासाठी पाणी व्यवस्थित सोडले जाते, ज्यामुळे शेती उत्पादनामध्ये वाढ होते आणि संपूर्ण परिसराची ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. गिरणा धरणाचे जलव्यवस्थापन वैज्ञानिक पद्धतीने आणि दूरदृष्टीने करावे लागते. धरणातील एकूण साठा, पावसाचा अंदाज, पिण्याच्या पाण्याची गरज आणि सिंचनाची मागणी याचा ताळमेळ साधून पाटबंधारे विभाग आवर्तने म्हणजेच पाणी सोडण्याचे वेळापत्रक निश्चित करते. हे आवर्तन नदीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजेच तापीच्या संगमापर्यंत असलेल्या शेतापर्यंत पोहोचेल याची काळजी घेतली जाते. पण या धरणासमोर काही प्रमुख आव्हाने सुद्धा आहेत. त्यातलं पहिलं आव्हान आहे गाळ साठणे. यामुळे धरणाची मूळ साठवण क्षमता वर्षागणिक कमी होत आहे, त्यामुळे उपलब्ध पाणीसाठा घटतो, ज्यावर मात करण्यासाठी गाळ उपसणे हे एक मोठे आव्हान आहे. दुसरं आहे स्थानिक वाद. पाणी वाटपाच्या मागणीवरून अनेकदा शेतकरी गटांमध्ये स्थानिक वाद आणि संघर्ष निर्माण होतात, ज्यावर प्रशासनाला नियंत्रण ठेवावे लागते. या समस्यांवर मात करण्यासाठी कालव्यांचे आधुनिकीकरण करणे आणि पाण्याची जपणूक करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन यांसारख्या आधुनिक पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे, जेणेकरून पाण्याचा प्रत्येक थेंब कार्यक्षमतेने वापरला जाईल. मित्रांनो, गिरणा धरण फक्त उपयोगी जलप्रकल्प नाही, तर एक नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं एक सुंदर पर्यटन स्थळ सुद्धा आहे. विशेषतः पावसाळ्यात टोकाला जेव्हा धरण पूर्ण भरून ओसंडून वाहते आणि त्याचे दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू होतो, तेव्हा हे दृश्य अतिशय ऐतिहासिक वाटते. मित्रांनो, गिरणा धरण हे आपल्या महाराष्ट्राच्या मातीची ताकद, आपल्या शेतकऱ्यांचा आधार आणि आपल्या पूर्वजांची दूरदृष्टी दाखवणारं प्रतीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.